आप देख रहे हैं Tuljapurnama News.
श्री.तुळजाभवानी चरणी अज्ञात भक्ताकडून 1 किलो 100 ग्रॅम वजनाची सोन्याची बिस्किटे अर्पण. खरा दानशूर 1 कोटीचं दान करतो, पण नाव समोर येऊ देत नाही. श्री.तुळजाभवानी मंदिर संस्थानाच्या नियमित दानपेटी मोजणीसाठी शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 रोजी श्री.तुळजाभवानी मंदिर या ठिकाणी दानपेट्या उघडल्या असता देवीच्या मूळ गाभाऱ्यासमोर असलेल्या चोपदार दरवाजातील सिंहासन पेटी क्रमांक 2 मध्ये सोन्याची 11 बिस्किटे आढळून आली. यातील प्रत्येक बिस्किट 100 ग्रॅम वजनाचे असून त्याचे एकूण वजन 1100 ग्रॅम आहे. बाजारभावानुसार या सोन्याची किंमत जवळपास 1 कोटी रुपये इतकी आहे. मंदिर संस्थान येथे दानपेट्यांची मोजणी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी होत असल्याने हे दान बुधवार किंवा गुरुवारी झाले आहे. या बिस्किटावर त्याचे वजन 100 ग्रॅम आणि शुद्धता 999 कॅरेट असे लिहिले आहे. अशा प्रकारे दान करताना भाविकांना सुरक्षित वातावरण मंदिर परिसर व गाभाऱ्यात ठेवणे तसेच भाविकांचे दान योग्य ठिकाणी जाईल याबाबत योग्य दक्षता मंदिर संस्थानाचे सुरक्षा अधिकारी व कर्मचारी घेत असतात. यास्तव कौतुकाची थाप म्हणून या अनुषंगाने मंदिर संस्थांकडून सुरक्षा कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कर्तव्यावर उपस्थित कर्मचाऱ्यांचा श्रीफळ व देवींचा फोटो देऊन सन्मान करण्यात आला.